आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र NEWS channel.
डॉ.आंबेडकर नगर जयंती कमिटीच्या अध्यक्षपदी सतीश बनसोडे यांची निवड करण्यात आली. परभणी, 14 एप्रिल हा दिन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंती दिवस असतो. तो दिवस भारतासह संपूर्ण जगभरात अतिशय हर्षोल्लासात साजरा केला जातो. त्यांच्या कार्याला या निमित्ताने अभिवादनही करत असतात. त्या अनुषंगानेच परभणी जिल्ह्यातही जयंती हा उत्सव सणासारखा साजरा करत ग्रामीण भागासह शहरी भागातील विविध परिसरातील जयंती मंडळे विविध उपक्रम राबवत भव्य प्रमाणात मिरवणूक काढत असतात. शहरातील डॉक्टर आंबेडकर नगर येथेही दरवर्षीप्रमाणे यंदाही विविध उपक्रम राबवून जयंती साजरी करण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने दिनांक 16 फेब्रुवारी रविवार रोजी परिसरातील नागरिकांच्या वतीने बैठक घेऊन कार्यकारिणी निवड करण्यात आली. यंदाच्या जयंती कमिटीच्या अध्यक्षपदी सर्वानुमते सतीश बनसोडे यांची निवड करण्यात आली. डॉक्टर अनिल ढवळे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेऊन कार्यकारिणी निवड करण्यात आली. यावेळी प्राध्यापक डॉक्टर प्रवीण कनकुटे, मिलिंद बामणीकर, डॉक्टर विजय माकणीकर, सुनील डोंगरदिवे, रवी गाडे, अशोक भराडे, शांताबाई जोगदंड, मनीषाताई ढवळे, मालतीताई आदोडे, संघमित्रताई माकणीकर यांच्यासह डॉक्टर आंबेडकर नगर परिसरातील सर्व बौद्ध उपासक उपासिका तरुणांच्या मोठ्या संख्येने यावेळी उपस्थिती. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र NEWS, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती उत्सव यावर्षी मोठ्या थाटामाटामध्ये डॉक्टर आंबेडकर नगर वासियातर्फे करण्यात येणार आहे. तर डॉक्टर आंबेडकर नगरचं एक वेगळं अस्तित्व या परभणी शहरात असून त्याच्या अनुषंगानं आम्ही अतिशय हर्ष उल्हासमध्ये आंबेडकर नगरवासी यावर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करणार आहोत. त्याकरिता मला या अध्यक्ष आदर्श जयंती एक आगळी वेगळी आम्ही या ठिकाणी करणार आहोत. करिता मला त्यांचा या ठिकाणी अध्यक्ष म्हणून नियुक्ती केलेली आहे.
दरवर्षी विविध उपक्रम राबविले जातात.
हा.
आदर्श जयंती म्हणून वेगवेगळ्या उपक्रमाच्या यंदा काय असे असेल की आपण अध्यक्ष?
यावेळेस आम्ही व्यसनमुक्ती विशेष करून जयंतीकडे भाग म्हणजे सहभाग घेणार आहोत आणि मिरवणुकीमध्ये शिस्तबद्ध व उत्कृष्ट देखावा, परभणीकरांचा नयनरम्य असा एक आम्ही देखावा या ठिकाणी करणार आहोत.
जयंतीमध्ये महिलांचा सुद्धा मोठ्या प्रमाणात सहभाग असतो.
हा, महिला
यंदा मग उपक्रमामध्ये महिलांचा कसा सहभाग असेल आपल्या माध्यमातून?
जयंती म्हणले की असुरक्षिततेची भावना जी समाजामध्ये होती ते आपण दूर करून महिलांना विशेष सुरक्षा आणि महिलांचा जास्त सहभाग वाढवण्याच्या दृष्टीनं आम्ही या ठिकाणी नगरवासियातर्फे नक्कीच प्रयत्न करू.
जय भीम. आज डॉक्टर आंबेडकर नगर या ठिकाणी जयंती उत्सव समितीची बैठक पार पडली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी अनिल ढवळे होते.
आणि बैठकीमध्ये सर्व नगरातील युवक, महिला आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या सर्वांनी एकमताने बिनविरोध सतीश बनसोडे यांची 134व्या जयंती उत्सव समितीच्या अध्यक्षपदी निवड केलेली आहे. आंबेडकर नगरवासियांच्या वतीनं मी सतीश बनसोडे यांचा विशेष आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो, त्यांना शुभेच्छा देतो की त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने जयंती साजरी करावी.
तर परभणीत घडलेली घटना जी आहे, असुरक्षित भावना आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंतीचा मोठा उत्सव साजरा होतो. काय अपेक्षा करा प्रशासनातर्फे, समाज बांधवांना, आपल्याही जयंती मंडळातर्फे कशा पद्धतीनं कसं?
प्रशासन दरवर्षीच जयंतीमध्ये अतिशय चोख बंदोबस्त ठेवत असते आणि आमच्या नगरातील युवक देखील दरवर्षी हातामध्ये लाठीकाठी घेऊन बंदोबस्त करत असतात. त्यामुळे आमची सिक्युरिटी आमचं नगर करणार आहे, अशीच सिक्युरिटी प्रत्येक नगराने करावी अशी मी त्यांना विनंती करतो.
यंदा संकल्प घेऊन नाविन्यपूर्ण अशी जयंतीचा उद्देश अध्यक्षांनी आपल्या सर्व समितीने दिलेला आहे, काय सांगाल?
निश्चितच सतीश बनसोडे हे एक अतिशय चांगले आणि सुशिक्षित अध्यक्ष झालेले आहेत. त्यामुळं बाबासाहेबांच्या विचारानुसार एक नाविन्यपूर्ण जयंती साजरी करण्याचा ते पूर्णपणे प्रयत्न करतील.